पाचोऱ्यासह तालुक्यातील ऑनलाईन चक्रीसह सट्टा मटक्याचा सुळसुळाट. पाचोरा शहरासह ग्रामीण भागात मोठ्या प्रमाणात सट्टा मटक्याच्या एजंटांमध्ये वाढ होताना दिसून येत आहे. या एजंट लोकांना व जो चक्री मटका चालक संदीप कोण त्याला कायद्याचा धाक नसल्याचे चित्र दिसून येत आहे. पाचोरा शहरात चारगाव चौफुली परिसर, भडगाव रोड भागात, बसस्टँड परिसर, पिंपळगाव हरेश्वर या ऑनलाईन चक्रीसह मटक्याची दुकाने सुरू आहे. यांच्या डोक्यावर कोणाचा आशीर्वाद आहे की यांच्यावरती कारवाई करत नाही? या ऑनलाईन चक्री आणि मटक्यात दररोज लाखो रुपये खेळून गमावतात. कर्ज काढून लोक लालसेपोटी सट्टा चक्री खेळतात. त्यात तेही पैसे हारल्यानंतर कर्ज घेतलेले कसे फेडायचे हा प्रश्न उपस्थित होतो. या नैराश्यातून टोकाचे पाऊल काही लोक उचलत आहेत. अनेकांचे संसार उद्ध्वस्त झालेत. ऑनलाईन चक्री व मटक्यात हे स्वतःच्या फायद्यासाठी लोकांना गंडवण्याचे काम करीत आहे. दिवसभर या चक्र्या सुरू असतात. 2-4 लोखंडी पत्रे घेऊन दुकान थाटले जाते. काही चक्रीची दुकाने तर चक्क नगर परिषदेच्या शॉपिंगमध्ये सुरू आहे. त्यामध्ये एक LED TV लावून PC जोडून लोकांना खेळवतात. यांच्यावरती कठोर कारवाई करत अशा चक्री सट्टा मटका चालक संदीप नामकावर पोलिसांनी गुन्हा दाखल करत हे धंदे पाचोरासह ग्रामीण भागातून कायमचे हद्दपार करावे अशी मागणी सुज्ञ नागरिकांकडून जोर धरू लागली आहे.